नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा आजच्या भागात आपण बघतो की इकडे जान्हवीला लग्न झाल्यानंतर जयंतच्या झुरळ खाऊन जो अनुभव आला तो जान्हवीसाठी धक्कादायक होता. पण तेवढ्यावरच न थांबता जान्हवीच्या लग्नात जी मंडळी हजर होती, जसं की सिद्धू, भावना, जान्हवी, सिद्धूचे आई वडील, विश्वा, रवी ह्या सगळ्यांना कोणत्या ना कोणत्या पद्धतीने धक्काच बसलेला आहे. तर आता जान्हवीला विश्वा जयंतपासून वाचवू शकेल का? इकडे सिद्धूची मोठी वहिनीने पण भावनाकडून आनंदी कोणाची मुलगी आहे हे सगळे जाणून घेतलेले आहे. आता सिद्धूचा जो आनंदीमुळे गैरसमज झालेला आहे तो त्याची वहिनीमुळे दूर होणार असून सिद्धू परत त्याची ड्रीम गर्ल म्हणजेच भावनाच्या मागे लागून त्याचे प्रेम मिळवू शकेल का आणि तो जोरात प्रयत्न करताना दिसणार आहे. इकडे जान्हवीचे आयुष्य जयंतसोबत जेवढे स्वर्गासारखे वाटत होते तेवढंच ती नरकात जाताना दिसणार आहे. जयंत हा मनोरुग्ण असल्यामुळे त्याची पहिली बायको पण त्याला सोडून गेलेली असून जान्हवीवरचा हक्क जयंत सोडणार नाही. पुढे हे बघणं खूपच रंजक ठरणार आहे की जान्हवी जयंतला सोडू शकेल का आणि सिद्धूचे आईवडील भावनाला स्वीकारतील का? तर हे सगळे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.